रेल्वे ट्रॅकजवळ भीषण आग, रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण. मूर्तिजापूर-दर्यापूर रस्त्यावरील रेल्वे उड्डाण पुलाखालील घनदाट झाडीत 22 मे रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. आग तशीच भडकत राहिली असती तर संपूर्ण झाडी जळून खाक झाली असती. विशेषतः रेल्वे ट्रॅकच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या रहिवासी वस्तीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच रेल्वे सुरक्षा बलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी पाण्याचा मारा करत आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र अग्निशामक दलाच्या गाड्यांना उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्यांमुळे पाणी मारणे शक्य झाले नाही. तसेच घटनास्थळी जाण्यासाठी रस्ता नसल्याने त्यांना माघारी फिरावे लागले. स्थानिक अंदाजानुसार गहू काढल्यानंतर शेतात लावलेल्या आगीमुळे ही दुर्घटना घडली असावी. यापूर्वीही या भागात अशा प्रकारच्या आगीच्या घटना घडल्या आहेत. नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी विजय लकडे यांनी परिस्थितीवर लक्ष ठेवत नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. India news R7 उपसंपादक मोहम्मद रिझवान सिद्दीकी.